त्यामुळे तुम्हाला दिसत नाही कोणाला. आणि मी भिजत ठेवत नाही कधी चपात्याचं पीठ, त्यामुळे मला चांगल्या पद्धतीने दिसून व्हावं असं वाटत असतं, म्हणून थोडीशी पीठ मळताना जरा मेहनत घ्यायची. ज्यावेळेस आपलं पीठ हे छान पद्धतीने मळलं जातं तेव्हाच आपली चपाती फुगत असते. आणि जरा सॉफ्ट ठेवायचं पीठ. माझ्या आईला तर खूपच सॉफ्ट लागतं, खूपच तिच्या चपात्या म्हणतात ना, तिच्या पिठाच्या चपात्या कोणी लाटू शकत नाही. आणि तिच्या हातची चपातीची सर आम्हाला येणार पण नाही. आई ही आईच असते. तुम्ही बघू शकता असा मस्त गोळा झालेला आहे, छान असा. आणि पीठ असं असं चेक करायचं, असं सॉफ्ट पाहिजे नाही तर ते पाणी टाकून असं एकदम मस्त करून घ्यायचं, जेणेकरून असं म्हणतात ना चॉकलेट सारखं असं पीठ झालं पाहिजे एकदम. आणि जरा असं मळून थोडंसं घेतलं ना पाणी टाकून तर ते छान हे. आणि एक साईडला कुकर पण लावलेला आहे आरूसाठी माझ्या. थोडंसं असं तेल टाकायचं. ए आरू, आरूच चालले काढा काढी वडावडी. तुम्ही बघू शकताय आता एकदम सॉफ्ट पीठ झालेलं आहे. आणि लगेच उंडे करून घ्यायचे, आपल्याला जेवढे चपात्या करायच्या असतात तेवढे उंडे करून घ्यायचे. तर हे असे उंडे काढून घ्यायचे.
बघू शकताय तुम्ही एकदम असा छान उंडा. जास्त असं छोट्या चपात्या मला आवडत नाही, चांगल्या मोठ्या अशा मस्त. 10 खाल्ल्या आणि 50 खाल्ल्या तरी उंडे नाही पाहिजे. तर असे मस्त थोडंसं तेल लावलेलं आहे त्यामुळे एकदम छान हातालाही चिटकत नाही काय नाही, आणि असं वाटत पण नाही की आपण पीठ मळलंय म्हणून. तुम्ही बघू शकताय माझे एकदम हात एकदम धुतल्यागत आहे बघा, माझ्या हाताला कुठंच असं पीठ लागलेलं दिसत नाही. माझ्या जी आपण ज्याच्यामध्ये पीठ मळतो तर त्याला सुद्धा असं वाटत नाही की आपण आता पीठ मळलंय म्हणून. आता शिट्ट्या खूप झालेल्या आहे. आरूचा जरा थोडासा भात जरा सॉफ्ट पाहिजे नसतो म्हणून थोडंसं जास्त होऊन गेले बरं का शिट्ट्या. आरू काय झालं? आरूनी काम दाखवलं वाटतं. <laughs> सगळेच कामं करायचे. आता बघू शकता तुम्ही उंडे एकदम मस्त, आणि लगेच चपात्या लाटून घ्यायच्या, लय वेळ थांबत नाही बसायचं. आणि आता थोडंसं वरवर हात धुवून घेते. त्याचं माझे पीठ मळून झालेले आहे मस्तपैकी. तुम्हाला दाखवू का मी उंडे केलेले? बघा उंडे केलेले आहे. आणि पीठ ह्याला पण लागलेलं नाही जास्त, थोडंसं लागतंच हलकंसं, परंतु नाही असं चॉकलेट सारखं. आणि लगेच आता लाटून घ्यायच्या, एकदम मस्त छान फुलतात, असं जास्त लागत नाही काय नाही लगेच. तर मी माझा हा शॉर्ट कट करत आहे, तर तुम्ही सगळ्यांनी बघा कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा.